हाय हॅलो नमस्कार. हे बघा मस्त अशी सुंदर असं सकाळ सकाळची देवपूजा झाली आहे. ब बघू शकता तुम्ही मस्त असं सगळ्यांना शुभ सकाळ. हे बघा मस्त मस्त देवपूजा झाली आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे बघा आजची देवपूजा करून मग नंतर आपल्या रोजच्या रुटीनला चालू करायचं. कशी झाली देवपूजा? हे देवपूजा कसं देव देवघर बारीक असल्यामुळं सगळं जरा एकाला एक एकाला एक चिटकून ठेवण्यात होतं आहे, सुटसुटीत होत नाही ती, समजून घ्या. मग कसे देवघर आहे आताचे लोकांचे मोठे मोठे, इथे आम्हाला कसं देवघराचा हे नाही प्रश्न नाही. हे बघा मस्त असं आज शिमला मिरचीची भाजी केलं आहे आणि हे रात्रीचा भात होता, ह्याला फोडणी टाकले चांगलं, कांदा टोमॅटो जिरे मोहरीची मस्त असं फोडणी टाकले आणि हे वरण केलं, मूग डाळीचं वरण आहे आणि हे चपात्या मस्तपैकी. हे आजचं आपलं असलं मस्त जेवण आहे. या जेवाला जेवण करू. हे बघा असं तूप काढून घेतले मी, गावाकडे जाण्या अगोदरची लोणी होती ते तूप काढून घेतले, खराब झाले. हे बघू शकता तुम्ही.
गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. या हॉटेलचं नाव आहे रॉयल गार्डन. चला तर मग आतमध्ये जाऊया. तुम्ही अगोदर येऊन बसला, मला सांगितलं ना काही नाही. मी ट्युशन वरून आली आणि लगेच आली.
सरप्राईज द्यायचं होतं तुला,
हा
त्यामुळे तुला सांगितलं नाही.
तुला सांगितल्यावर कसं कसं मग तुला सांगितलं असतं तर सरप्राईज राहत नाही.
सरप्राईज फेल गेला असता. सांगितलं सरप्राईज असतं का नाही ना?
तुला आवडते पनीरची भाजी म्हणून पनीर आणलं होतं पार्सल.
हा तुला बिना सांगता यायचं म्हणून आले गपचूप.
म्हणलं रोट पाऊस पाऊस लागला म्हणताना थांबलो.
हम्म, मग म्हटलं आता डायरेक्ट घरी घेऊन जाण्यापेक्षा रोटी पण नरम पडणार.
हा
हा,
हा
त्याच्यापेक्षा मग म्हटलं इथंच बोलवूया तुम्हाला,
मग ही टाइम बघायला किती वाजता आले.
चला म्हणलं आता इथंच
म्हणून मी तुम्हाला बोलवलं.
अव्वाने मला ट्युशन मध्ये फोन दिलता. म्हणलं काय झालं अव्वा? तेव्हा म्हणली काय नाही,
नको बाबा अशी.
काय नाही म्हणली.
हा
मग मी घरी क्लास सुटल्यावरती आली तेव्हा बघते घराला कुलूप आहे. मग नंतर ना मी तुला फोन लावून विचारते तेव्हा तुम्ही बोलला मला.
असं आहे का? अरे बर, फॅन नाही चालत आहे का?
हा.
नाही ना चालत बंद आहे.
मग तिकडे दुसरीकडे टेबल आहे का बघ.
तिथं बसायला
झालं का इथलं?
पाणी बाटली देतो.
पाहिजे का?
चालतं. त्याच्या पलीकडे
तनिष्का, काय चाललं मग तुझं? काय चाललंय? ही
डोळ्यात घुसून.
घरी खेळ केल्यासारखा खेळ चालू आहे तिचा.
नुसतं आरडा ओरडा आरडा ओरडा चालू.
डिश घेऊन काय पण काय पण काय पण करते.
तनु बस ना बाळा, काय करतो तू? हा, काय चाललं तुझं शंकरे?
लाईव्ह व्हिडिओ बनवले म्हणजे एखादं वॉच टाइम वाढेल. अरे बाबा देवा, किती बसायला लागले ते.
घरात भांडी आपटल्यासारखं चाललंय तिचं.
चाललंय तिथं.
तनू.
त्या हॉटेलवाले काका आले की इथं आपल्याला मारतील.
चालतोय ना दीदी.
हा.
बघ ते बघ, वर बघ.
ब पंखा आहे वरती.
ग्लास नको.
ग्लास
एक एक दोन द्या, ठेवा ग्लास.
आणि एक दाल तडका दे ना.
दाल तडका ऑर्डर दिले का?
नाही दे, बाकीचे दिले, फक्त दाल तडका ऍड करायला सांग.
बाकीची दिली आहे. आधी एक भाजी पाव आहे बघितली असती ना, नंतर मग घेतली असती.
ते ते टॉर्च बंद कर, टॉर्च बंद कर.
आलं आलं.
मग दाल तडका नंतर घेतला असता.
मग आताच खायला लागेल ना दाल तडका. चला या.
ठेवू रोटी येतं.
या.
हो, हिला घ्या तुम्ही.
त्याच रोट्या दिल्या काय? गरम करून दिल्या काय?
गरमच करून दिले. पार्सल नसतं सांगितलं की एक दोन थोडे थोडे दिले. रेडी झाले ना.
तसं नरम होतात ना हो पार्सलला घरी नेलं की.
हो चमचा हो, हे बघ चमचा.
घेऊ ना.
हा दे.
खूप सांगितले मला.
हा एक त्यामध्ये दाल तडका मी सांगितलं आता त्याला, त्यामध्ये म्हणजे हा दे.
हा सांग.
अरे बाबा, काम करशील इथं.
तिला तिकडे बस.
मोबाईल लक्ष द्या आता तुम्ही. पंखा कर मागणार त्यांचं ओळख घुसून गेला. कागद दिलेला.
दोन्ही एकत्र ठेवा ना फोटो काढायला. तरी आमची काव्या व्हिडिओचा फोटो काढते सोड, स्क्रीनशॉट.
जरा मॅडम.
झालेला आहे. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहे आणि हे बघा बाहेर पाऊस किती.
तुम्ही मामा बोलते.
अहो हे का?
चल हे पुरी, चल बस चल रे पोरी, पाऊस येऊ.
अगं हलू नको घाबरून, पाण्यात डबक्यात पाणी तुला सांगून.
नुसतं दात काढते माझी पोरगी. अगं खड्ड्यात काय ती चिमणे, नीट बस बाई.
मस्त असं माळवा आहे आजचं. हे बघा, हे लहाय आणलंय मस्त असं आता नागपंचमी आली, पंचमीसाठी. हे बघा, बघू शकता मस्त असं हे लहाया पण आहे ती ज्वारीच्या आणि हे मुरमुरे पण आहे ती आपले तांदळाचे. हे बघू शकता मस्त असं. हे आता कसं अन पंचमीला गरज आहे ह्याची, ज्या हे लागते ते अत्यंत आवश्यकता असते. आणि कसं मी गावाकडं घरीच करायची, पण आता इकडं घरी नाही का करायला, त्याच्यामुळं मग आता ही विकतच आणले असं बघू शकता तुम्ही. आणि हे बघा चिमकोरीचे पानं मस्त असं एक नंबर पानं, आळूवडी मस्त होती आता आपली, भारी आळूवडी होणार आहे. हे बघू शकता हो का पानं मोठे मोठे पानं आहेत. पानाचा काही विचारूच नका, असे पानं आहेत ती दणकेचे दणके पानं आहेत ही, जबरदस्त पानं आहेत. परत तसं तसंच आपल्याला आगाडा पण लागणार आहे म्हणा, आगाडा पण घेऊन आलाय. हे बघू शकता तुम्ही. पूजाला आता आज विनायक चतुर्थी आहे, त्याच्यासाठी आगाडा पण घेऊन आलाय मस्त असं. आणि बेल हे बघा, बघू शकता तुम्ही बेल मस्त असं बेल पण घेऊन आले. कसं आता श्रावण महिन्यात महादेवाला व्हायला बेलाची गरज आहे, पण बेल आता इथं शहर सिटीमध्ये भेटत नाही का, म्हणून मुलगी माझी हे कामाला आहे ना मग कृषी खात्यामध्ये, ते फील्डवर गेलती. फील्डवर गेल्यावर ते तर कुठं तर झाड दिसलं वाटतंय, मग येताना मस्त असं घेऊन आली आहे. बघू शकता हे छान असं बेल, तीन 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 पानाची बघा, बघू शकता कसं मस्त अशी बेल आहे, हिरवीगार बेल आहे छान. असं एकशे आठ बेल होत्यात लोक महादेवाला. एकशे आठ आम्हाला आता सोमवारी भेटलं नाही ते, मग जे आहे ते तसं चला म्हणलं, पाहून आलो, असो जे आहे ते आहे, महादेवाला पावलं. मग आता आज सहज काम होतं ना तिचं, मग कामासाठी गेली होती, तिथं झाड दिसल्यावर ती तोडून घेऊन आले ती छान असं. हे मस्त असा फ्रेश कढीपाला पण आहे, बघू शकता तुम्ही. तिथंच आणलं शेतातलंच.
आणि हे मिरच्या बघू शकता, ह्या मिरच्याचं खासियत तर तुम्हाला माहिती आहे, काय जबरदस्त आपली मिरची भजी होणार आहे. हे मिरची भजीसाठी ही मिरची आणली आहे. छान असं आपली मिरची भजी पण होणार आहे. हे बघा, मिरची भजी करायची. हे बघा, ही भेंडी भाजीपाला पण घेऊन आल्या तसंच एकदम नंबर एक. बाजार कसा आज थोडासा पाऊस कमी होता ना, पावसा मग भाज्या भिजल्या नाही ती, त्याच्यासाठी घेऊन आली आहे. येता येता हे आलं पण आणलंय. हे बघा आलं, हे बघू शकता. हे तर टोमॅटो, मस्त असं टोमॅटो, आपले लाल भडक टोमॅटो पण आणले. कसं आज पाऊस नाही, पावसामुळं थोडं पावसानं विश्रांती घेतली आहे ना, पावसाने विश्रांती घेतल्यामुळं हे आजचं माळवं एवढं सगळं छान बघू शकता. मस्त असं आजचं माळवं एक नंबर आहे मा माळवं. हे लाया बिया तर आता आपल्याला उद्याचा दिवस होता, उद्या उपास आहे पंचमीचा, भय बहीण भावासाठी उपवास करते. चांगलं सगळं मस्त असं व्यवस्थित आणलंय. बाजार भरपूर बाजार आणलाय. हे बघा लिंब पण आणलंय, लिंब घेऊन आली आहे. ही बीट आहे. माळवं भरपूर असं माळवं घेऊन आले आणलंय. गाजर कसं तिला तिच्या अंगात रक्त कमी आहे म्हणून सांगितलं ना डॉक्टर, त्याच्यामुळं थोडंसं ते खायला सांगितलं, मग घेऊन आली आहे. कारले कारले पण घेऊन आली आहे. छान असं सगळं भाज्या, आजच्या भाज्या मस्त नंबर एक भाजीपाला आजचा माळवं. आणि हे मटार, हे मटार घेऊन आली आहे.
अशी मटार आहे. चांगलं मस्त असं आजचं आपलं माळवं झकास. कसं वाटलं आजचा माझी माझा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.